पिंपरी चिंचवड शहरातील जाधववाडी वडाचा माळा परिसरात प्रेमसंबंधातून आपल्या मित्राच्या मदतीने प्रेयसीने तिच्या प्रियकराला दगडाने ठेचून केली मारहाण. या घटनेची दृश्य नागरिकांनी आपल्या मोबाईलमध्ये केली रेकॉर्ड. पिंपरी चिंचवड शहरातील जाधववाडी वडाचा माळा येथे एका प्रेयसीनं आपल्या प्रियकराला दगडाने ठेचून मारले. आपल्या मित्राच्या मदतीने हा सर्व प्रकार तिने केलाय. तिचा प्रियकर तिला तुझ्या पतीला सोडून आणि मुलांना सोडून माझ्याकडे ये असं म्हणत असल्याने वैतागलेल्या या प्रेयसीनं मित्राच्या मदतीनं आपल्या प्रियकराचा काटा काढण्याचा प्रयत्न केलाय. त्याला दगडाने मारून त्याला जखमी केलंय. यात तो गंभीररित्या जखमी झालाय. या प्रकरणी चिखली पोलिसांनी सदर PSC आणि तिचा मित्र आरोपी प्रेमचंद चव्हाण याला ताब्यात घेतले. त्यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता 109, 115(2) आणि 352 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सदरचं जी घटना आहे ती चिखली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जाधववाडी परिसरात घडली होती. जे जखमी आहेत आणि आरोपी जी महिला आहे त्याच्यामध्ये त्यांचे काही संबंध होते. त्याच्यातून त्या महिलेने नकार दिला होता, तरी देखील आरोपी सातत्याने तिचा पाठपुरावा करत होता की सोबत राहण्यासाठी. त्याच्यातनं आरोपी जे आहे, आरोपी आणि तिचा एक मित्र यांनी मिळून जो जखमी आहे त्याला मारण्याचा प्रयत्न केला.
सर, जी महिला आहे, जिनं तिचा मित्र आहे, त्यांचे काही संबंध होते, तर त्यांचं रिलेशन काय?
त्या संदर्भात काही समोर असं त्यांच्या संबंधांबाबत पुढे काही आलं नाही. तो मित्र आहे, रिक्षा ड्रायव्हर आहे आणि या महिलेला कुठेही काही रिक्षाचा वापर करायचा असेल, बाहेर जायचं असेल तर त्याच्यासाठी त्याची रिक्षा वापरण्यात येत होती. इथपर्यंत तपासात आतापर्यंत निष्पन्न झालं.
आणि काय संदर्भात?
नाही, हे जे फिर्यादी आणि आरोपी यापैकी कुणीही इथे स्थानिक नाही. फिर्याद जखमी जे आहेत हे पण बाहेरचे नॉर्थ इंडियामधले आहेत. आरोपींपैकी जे महिला आरोपी आहे यादव, त्या उत्तर प्रदेशच्या राहणारे आहेत आणि त्यांचा जो सहकारी आहे सह आरोपी चव्हाण हा मूळचा अमरावती येथील राहणार आहे. त्याच्यामुळे ते स्थानिक पातळीवरती कुणी याच्यामुळे नसल्यामुळे जे ट्विट करण्यात आलेले आहे की स्थानिक लोकांची काही याच्यामध्ये हे आहे शिरकाव, तर तशा पद्धतीचं काही नाही. हे सर्व जे आहेत ते बाहेर राज्यातील किंवा बाहेर जिल्ह्यातील आहे.